राजकारणाच्या आताच्या काळात अशी लोकमान्यता आणि सर्वसमावेशकता मिळणारा कोणता नेता असेल तर ते म्हणजे देवेंद्र फडणवीस असं मला वाटतं. देवेंद्र फडणवीसांच्या आधी महाराष्ट्रामध्ये प्रभावी राजकारणी कोण असा प्रश्न विचारला तर तुम्ही शरद पवारांचं नाव घ्याल. महाराष्ट्राच्या राजकारणाला दिशा देणारा, माझ्या दृष्टीनं भलतीच दिशा देणारा, महाराष्ट्राच्या राजकारणाला मनमानेल त्या पद्धतीनं वळवणारा नेता म्हणजे sharad pawar असं अनेकांना वाटतं. sharad pawar फुले शाहू आंबेडकर असा शब्द वापरत असले तरीही ते स्वतःला मराठा राजकारणी म्हणून प्रेझेंट करत होते. आंबेडकरी विचारधारेत पवारांना मान्यता मिळाली नाही. ओबीसी समुदायांच्या फुलेंचं नाव जरी त्यांनी घेतलं असलं तरी ओबीसी समुदायांनी पवारांवर विश्वास ठेवला नाही. मराठा समाज पूर्णतः पवारांच्या विश्वासात गेला नाही की संपूर्ण महाराष्ट्रावर पवारांचं राज्य गाजलं नाही. पवार 4 जिल्ह्यापुरते नेते झाले, चारही पूर्ण नाही. पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या क्षेत्रात पवारांचं वर्चस्व राहिलं. याच वर्चस्वाच्या जोरावर सहकारी साखर कारखानदारी, सहकार विभाग यावर पवारांनी वर्चस्व ठेवलं आणि याच्याच आधारावर मराठवाड्यातील राजकारण्यांना नियंत्रित करण्याचं काम पवारांनी केलं. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यावरती नियंत्रण, प्रभाव यावर पवार महाराष्ट्राचं राजकारण हलवीत राहिले, फिरवीत राहिले. फडणवीसांच्या बाबतीत असं घडलेलं नाहीये. महाराष्ट्राच्या सर्वदूर भागामध्ये फडणवीसांचं नेतृत्व पोहोचलेलं आहे. नगरपालिका निवडणुकांचे आकडे सांगून मी तुम्हाला आता बोर करणार नाही, पण महापालिका निकालांचे आकडे मात्र मी तुम्हाला सांगणार आहे. लोकमान्यता कशाला म्हणतात ते तुमच्या लक्षात येईल.